नमस्कार, जय आदिम. मी रमेश पिठ्ठलवाड, पालम, जिल्हा परभणी. मी प्रथमच हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे. विस्तारित क्षेत्रातील महादेव कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी, टोकरे कोळी जमातीच्या न्याय आणि घटनादत्त हक्कासाठी महादेव कोळी जमातीतील 5 योद्धे सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद पूनम गेटसमोर गेल्या 7 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाला बसणारे उपोषणार्थी माननीय प्राध्यापक बाळासाहेब बळवंतराव सर, माननीय उद्योजक दत्ताभाऊ सुरवसे सर, माननीय सूरज खडाखडे सर, माननीय अभिमान घंटे सर, माननीय मशाप्पा कोळी सर हे 7 दिवसापासून पोटात कसल्या प्रकारचा अन्नाचा कणही न घेता केवळ पाण्यावर उपोषण करत आहेत. आम्ही परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड या जिल्ह्यांच्या वतीनं मराठवाड्यातील काही बांधवांना घेऊन 27 तारखेला त्या उपोषण स्थळाला भेट दिली, त्यांचं मनोधैर्य वाढवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर अनेक गावातील, अनेक जिल्ह्यातील बांधवांनी त्या उपोषण स्थळाला भेट देऊन त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि उपोषणाला भेट देणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. पण अद्यापही शासनाने या उपोषणाची दखल घेतली नाही. आजच एक व्हिडिओ आपल्या सगळ्या ग्रुपवर व्हायरल झाला. त्या उपोषणार्थीमध्ये जे उद्योजक म्हणून माननीय दत्ताभाऊ सुरवसे उपोषणार्थी आहेत, त्यांच्या सौभाग्यवती वैशालीताई आणि त्यांची 2 छोटी बाळं त्या उपोषणस्थळी आलेली आहेत आणि ते दोन्ही बाळं दत्ताभाऊंच्या मांडीवर बसून आपल्या पप्पांना विचारतात की पप्पा, तुम्ही इथं किती दिवस बसणार आहात, तुम्ही घरी का येत नाहीत, तुम्ही कुठं जेवतात, जेवण का करत नाहीत? हे सगळं ऐकून त्यांच्या सौभाग्यवतीच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत आणि आपल्याला अतिशय कळवळून जातं की एक उद्योजक असणारा व्यक्ती ज्याला प्रमाणपत्राची गरज नाही, वैधतेची गरज नाही, पण माझ्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून गेल्या 7 दिवसापासून उपाशी पोटी आहे. अजून किती दिवस उपाशी राहावं लागेल याचंही काही सांगता येत नाही. पण तशा परिस्थितीमध्ये ते आपल्या पत्नीला धीर देतात, मी जरी घरी नसलो आणि मला जरी जेवायला मिळालं नसलं तरी एवढे माझे बांधव मला पाठीराखे आहेत, त्यामुळे मला भूक लागत नाही. आणि जोपर्यंत माझ्या समाजाला न्याय मिळत नाही, शासनाकडून कोळी नोंदीवरून वैधता प्रमाणपत्र देण्यासंदर्भात परिपत्रक जारी होत नाही, तोपर्यंत आम्ही येथून हटणार नाही. जरी आमचं बरं काही वाईट झालं तरी.
आमचा अंत्यविधी करू नका, अशा पाचही या संघर्ष योद्ध्यांनी हा बोलून दाखवलेला निश्चय आहे. मला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्व बांधवांना विनंती करायची आहे, आपल्याला हृदय आहे, माणुसकी आहे, आपल्यामध्ये संघर्ष करण्याची जिद्द आहे, आपलंही काही कर्तव्य आहे. आपण त्या ठिकाणी जाऊन त्या समाजयोद्ध्यांना पाठिंबा देऊ शकतो, त्यांचं बळ वाढवू शकतो. आणि ते जर नाही करता आलं तर आपण आपल्या जिल्ह्यामध्ये तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर सोलापूर येथील आंदोलनाला पाठिंबा म्हणून धरणे आंदोलन करू शकतो, रास्ता रोको करू शकतो, तहसीलदारामार्फत निवेदन देऊ शकतो, घोषणाबाजी करू शकतो, शासनाचं लक्ष वेधू शकतो. यापैकी जो मार्ग आपल्याला योग्य वाटेल, जो परिणामकारक ठरेल, असा यापैकी कुठलाही मार्ग तुम्ही निवडा. आणि धरणे आंदोलन जर करत असाल तर सोलापूर येथील या पाचही संघर्ष योद्ध्यांचा फोटो असलेला बॅनर पाठीमागं लावा. त्या बॅनरवर त्यांनी जी मागणी लावून धरलेली आहे, जी एकच मागणी आहे की विस्तारित क्षेत्रातील महादेव कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी जमातींच्या ब्रिटिशकालीन तत्कालीन जनगणना आयोगाच्या आदेशानुसार ज्या कोळी नोंदी झालेल्या आहेत त्या कोळी नोंदीवरूनच अनुसूचित क्षेत्रातील लोकांप्रमाणे माननीय मंत्री मधुकर पिचड, स्वर्गीय संचालक गोविंद घारे यांच्या कोळी नोंदी असतानाही त्यांना वैधता प्रमाणपत्र देण्यात येतं. त्याच निकषानुसार आम्हालासुद्धा समानतेच्या तत्वाचं पालन करून वैधता प्रमाणपत्र देण्यात यावं, ही एकमेव मागणी त्यांनी लावून धरलेली आहे. आणि ती मागणी मान्य झाल्याशिवाय, परिपत्रक निघाल्याशिवाय ते त्यांचं उपोषण सोडणार नाहीत. तेव्हा आपलं काही कर्तव्य आहे, आपल्या अंगातही आदिवासी महादेव कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी, टोकरे कोळी यापैकी कुठल्या ना कुठल्या तरी जमातीचं रक्त आहे. त्या रक्ताला आपण जागायचं आहे, आपापल्या परीनं या आंदोलनामध्ये सहभाग द्यायचा आहे. मग तालुका स्तरावरील धरणे आंदोलन असेल, रास्ता रोको असेल, जिल्हा स्तरावरचं असेल, आपल्याला जे जे शक्य असेल त्या त्या ठिकाणी आपण करा. त्या मायमाऊलीकडे, त्या लेकरांकडे बघा, त्या संघर्ष योद्ध्याची थोडीशी कळवळा येऊ द्या. आणि तुम्हाला जमत असेल तर एक दिवस का होईना त्या उपोषणस्थळी जा किंवा आपल्या तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आपापल्या परीनं मोठ्या संख्येनं आंदोलन करा, तरच शासन याची दखल घेईल, अन्यथा शासन दखल घेणार नाही. आणि या शासनालाही माझी विनंती आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार, विस्तारित क्षेत्रातील असलेला हा महादेव कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी, टोकरे कोळी समाज कोणाच्याही ताटातलं काही मागण्याचा प्रयत्न करत नाही.
राज्यातल्या आदिवासी लोकसंख्या जी गृहीत धरलेली आहे, त्या लोकसंख्येमध्ये यांची गणना झालेली आहे. त्यांना अनुसूचित क्षेत्रातील शेड्यूल एरियातील निवडून येणारे जे आदिवासी आमदार आहेत, त्यांनी त्यांना मिळू द्यायचं नाही. हा एक षडयंत्र रचलेला भाग आहे. किमान त्यांच्या हक्काचं त्यांना मिळत आहेच, पण आमच्या पण हक्काचं ते घेत आहेत. तर याच्यामध्ये आपण न्यायाची भूमिका घ्यावी आणि आमचा आम्हाला लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जे भारतीय संविधानाने जे आरक्षण दिलेलं आहे, ते आरक्षण वैधता प्रमाणपत्र देण्यात यावं, यासाठी तात्काळ बैठक आयोजित करावी. अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रातला महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळी हा समाज राज्य शासनाच्या विरोधामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही आणि निश्चितच याचे राज्य शासनावर परिणाम होतील. तेव्हा विनंती आहे की आपण या तात्काळ लक्ष घालावं.